या आत्ता सध्या जे आपण Maharashtra मध्ये वातावरण पाहत असताल, जर तुम्हाला राज्य सरकार किंवा ही जी तीन पक्ष आहेत यांना जर सर्वांना सर्वसमावेशक न्याय द्यायचा होता तर त्यांनी तो 2 सप्टेंबरचा जो GR जो ओबीसीचा आरक्षणाचा घात करणार आहे तो काढला नव्हता पाहिजे, तो विधिमंडळात ठेवला पाहिजे होता, तो कॅबिनेटमध्ये ठेवला पाहिजे होता, ओबीसीच्या उपसमितीच्या समोर ठेवला पाहिजे होता. आणि त्याच्यामुळं व्यथित होऊन, नाराज होऊन, निराश होऊन 13 जणांनी आत्महत्या केल्या तेवढ्या 15 दिवसामध्ये. ओबीसीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अनरेस्ट आहे, खूप मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. ह्या आत्ता जे सरकार आहे त्याविरुद्ध मुख्य करून जो भाजप आहे ते तो सांगतो, फडणवीस साहेब त्या गोव्यामध्ये ओबीसीच्या अधिवेशनात म्हणतात की मी माझा DNA ओबीसीचा आहे, आणि त्यानंतर ते 2 सप्टेंबरचा असं GR काढतात. GR काढल्यानंतर ओबीसीची उपसमिती करतात, सह्याद्री अतिथीगृहावर आम्हाला बोलवतात, आम्हाला याच्यामध्ये तुमची काय, आम्ही ज्यावेळेस त्यांना हरकत सांगितली, पात्र शब्द होता तो का काढला तुम्ही, ते नातेसंबंधाच्या कुळाचे हे शब्द टाकलेत, यांनी हे असे मोगम शब्द टाकल्यामुळं कुणालाही प्रतिज्ञापत्रावर मिळेल, मग ते आम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करतात की नाही यांनी काय होणार नाही. आणि दुसरी सगळ्यात ऑब्जेक्शनेबल काय गोष्ट आहे तर ते म्हणतात की हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे न्यायालयाच्या आड तुम्ही लपताय. आमची इथं जे आमचे ओबीसी बांधव आहेत ते दररोज एक आत्महत्या होतीये, त्याच्यामुळं भाजपला आणि ह्या सरकारला, या तिन्ही जे पक्ष आहेत यांना खूप मोठा फटका या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी देणार आहेत.
बरोबर,
आम्ही तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विधानसभेला मॅन्डेट दिलं, पण आता तुम्ही उपकार असे आम्हाला दाखवले तर त्याची परतफेड पण आम्ही तशीच करू, कारण की आज पण आमचा नागपूरमध्ये मोठा मेळावा झालाय.
बरोबर आहे मंगेशजी, याच मेळाव्याच्या अनुषंगाने मला तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारायचा आहे.
त्यामुळं नक्कीच या संदर्भामध्ये त्यानंतर आणखीन
तुम्ही मांडलेले मुद्दे योग्य आहेत, प्रश्न गंभीर आहे, खरं आहे, पण तरी सुद्धा इतका महत्वाचा प्रश्न असताना आजही ओबीसी नेत्यांची एकजूट का नाही दिसली?
न एकजूट काय नाही दिसली. आज तिथं वडेट्टीवार साहेब होते, त्याच्यानंतर माणिकराव ठाकरे, अनिल देशमुख, त्यानंतर लक्ष्मण हाके, प्रकाश अण्णा शेंडगे, नवनाथ वाघमारे, लिंगायत समाजाचे धोंडे, अनेक समाजाचे नेते होते ना.
हो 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 हे सगळेजण होते, यांना आम्ही पाहिलं, पण मंगेशजी त्याचबरोबर जीआरचा पहिल्या दिवसापासून विरोध करणारे Chhagan bhujbal नव्हते, बबनराव तायवाडे नव्हते, याबद्दल काय म्हणाल?
मग एकजूट आणखीन कुठे
त्याचबरोबर मुंडे सुद्धा नव्हते.
नाही नाही नक्कीच. आता कसं आहे, प्रत्येक विभाग वेगवेगळे आहेत. आमच्या जवळजवळ 425 जाती आहेत आणि उपजाती केल्यानंतर त्या मग 700-800 वर जातात. प्रत्येक समाजाची हे जे आपण भौगोलिक क्षेत्र आहे ते वेगळे. विदर्भामध्ये मग तेली येतात किंवा कुणबी येतात जास्त, पश्चिम Maharashtra मध्ये धनगर माळी वंजारी येतात. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या Maharashtra मध्ये एवढ्या मोठ्या जात समूहामध्ये जो जो नेता याच्या संदर्भामध्ये ओबीसीच्या हक्कासाठी भांडतोय. काल परवा कुणब्यांचा मेळावा मुंबईमध्ये झाला, त्याच्या आधी लिंगायतांचा झाला.
पण मग एवढ्या मोठ्या विराट मोर्चामध्ये सर्वांना एकत्र घेणं का नाही जमत आहे अजूनही?
प्रत्येक ठिकाणी नाही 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 नक्कीच येईल, पण प्रत्येकाचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, पक्षाचे कार्यक्रम असतात, तरी पण ती नक्कीच आता 17 तारखेला बीडमध्ये भुजबळ साहेबांचा मेळावा आहे, त्याच्यामध्ये पण बरेच जण आम्ही जाऊ. फक्त आता काय हे जे काय मोठी जी जबाबदारी आहे ती पार पाडताना किंवा मतदारसंघातली काय असताना, पक्षाचे काय कार्यक्रम असताना, पूर्वनियोजित कार्यक्रम असताना नाही जमत, पण नक्कीच ते पण आपल्याला ती एकजूट पण लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. पण सर्व मिळून एक समान अजेंड्यावर काम करतात एवढं तर आपण दुर्लक्षित नाही केलं पाहिजे.
हम्म हम्म
2 सप्टेंबरच्या GR ला मग सत्तेमधले पण काही जण असो किंवा विरोधातले पण असो, मग परिणय फुके पण विरोध करतात, भुजबळ साहेब पण करतात.
बरोबर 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 आहे. मंगेशजी, तुमचा